गेल्या तीन वर्षांपासून नाशिक महापालिकेत प्रशासन असल्यानं प्रभागातील नागरिकांच्या विविध विकास कामे करण्यासाठी मोठी अडचण येत होती. प्रभाग क्रमांक सव्वीसच्या नगरसेविका हर्षदाताई समाधान गायकर यांनी सतत पाठपुरावा केल्यानं महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी प्रभागातील विविध विकास कामांसाठी विशेष निधी उपलब्ध करून दिला. याच दरम्यान नवरात्रोत्सव असल्यानं माजी नगरसेविका हर्षदाताई गायकर यांनी संपूर्ण नऊ दिवस प्रभागातील विविध विकास कामांचा शुभारंभ करून हा नवरात्रोत्सव साजरा करत आहेत. दिनांक रविवारी सहा ऑक्टोबरला सकाळी सिडको विभागातील प्रभाग क्रमांक सव्वीस मधील कामटवाडे शिवारातील पांडवनगरी येथील स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यानात पेव्हर ब्लॉक बसविणे तसेच ग्रीन जिम साहित्य बसविण्याचा विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. मोगलनगर येथील ओपन स्पेसमधील समाज मंदिर परिसरात पेव्हर ब्लॉक बसविणे, प्रवेशद्वाराला चक्री गेट बसविण्याच्या विकास कामांचा शुभारंभ परिसरातील महिला आणि नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. तसेच मनपाच्या समाज मंदिराला रंगरंगोटी करून परिसरातील नागरिकांच्या लोकोपयोगी उपक्रमांकरता महिला मंडळाच्या ताब्यात देण्यात येणार आहे. या शुभारंभ कार्यक्रमप्रसंगी उपस्थित महिलांच्या हस्ते माजी नगरसेविका हर्षदाताई गायकर यांचा शाल पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. गेल्या अनेक दिवसांपासून दुर्लक्षित असलेल्या समाज मंदिराच्या प्रांगणात पेव्हर ब्लॉकसह विविध विकास कामे होत असल्यानं याप्रसंगी परिसरातील नागरिकांनी हर्षदाताई गायकर यांचे आभार मानत कौतुक व्यक्त केले. बाईट दोन. प्रभाग क्रमांक सव्वीस मधील शाहूनगर परिसरातील मनपा सभागृहाच्या प्रांगणात पेव्हर ब्लॉक बसविणे अंतर्गत रस्त्याचंही काँक्रिटीकरण करण्याच्या विकास कामांचा शुभारंभाच्या कार्यक्रम प्रसंगी या ठिकाणी माजी नगरसेविका हर्षदाताई गायकर यांच्या हस्ते प्रथम आरती संपन्न झाली. ऑनलाईन दहा पंधरा सेकंद. या विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी हर्षदाताई गायकर आणि समाधान गायकर यांच्यासह मान्यवरांचा शाल पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. तर उपस्थित सर्व मान्यवरांच्या आणि परिसरातील नागरिकांच्या हस्ते पूजन करून तसेच श्रीफळ वाढवून या विविध विकास कामांचा शुभारंभ संपन्न झाला. या प्रसंगी उपस्थित नागरिकांनी हर्षदाताई गायकर यांचे आभार व्यक्त केले. बाईट टू. आमचे मार्गदर्शक माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी या विविध विकास कामांसाठी विशेष निधी उपलब्ध करून दिला. तसेच या नवरात्रोत्सवानिमित्त माजी नगरसेविका हर्षदाताई गायकर यांनी सर्वांना शुभेच्छा व्यक्त केल्या. बाईट एक. शाहूनगर येथील महिला भगिनींच्या हस्ते माजी नगरसेविका हर्षदाताई गायकर यांचं औक्षण करून पेढा भरवत गायकरताईंना पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. या विविध विकास कामांच्या शुभारंभ कार्यक्रम प्रसंगी मधुकर साळुंखे, विनायक बिल्डीकर, वेडू सौदाणे, काशीनाथ मोरे, महेश साळुंके, दीपक बोरोले, सुनीता कहाणे, चव्हाण मावशी, कदम मावशी, साळुंके मावशी, शिंदे आजी आदींसह परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज खरं तर नवरात्रीचा चौथा दिवस आणि शारदीय नवरात्राच्या निमित्ताने आज संपूर्ण प्रभागामध्ये आम्ही विकास कामांचा धुमधडाका लावला आहे असं म्हणायला हरकत नाही. खरं तर सांगताना आनंद होतोय की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्यांच्या नगरविकास निधीतून प्रभागातील विकास कामांसाठी एक नगरसेवक म्हणून त्यांनी आम्हाला पुरेसा निधी उपलब्ध करून दिला आणि त्याच अनुषंगाने आम्ही प्रत्येक विभागामध्ये जिथे आवश्यक आहे अशा ठिकाणी आपण कामं पकडली आहेत आणि त्या कामाचा भूमिपूजन सोहळा आज पार पडतोय. आणि जवळजवळ मला असं वाटतं कालपासून हे आत्तापर्यंत जवळजवळ आठवं ते नववं उद्घाटन आहे आणि येत्या नऊ दिवसामध्ये आपण असा धडाका सुरू ठेवतोय. पण यात विशेष सांगायचे म्हणजे आपण नुसतं भूमिपूजन करून निघून जात नाही, तर लगेच दुसऱ्या दिवशी काम पण सुरू करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत असं मला सांगावंसं वाटतंय. आपण आज इथे शाहूनगर सभागृह शाहूनगर इथे आपण भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला आहे. याच्यामध्ये आपण प्रामुख्याने प्लेवर ब्लॉक, त्यानंतर रिटर्निंग वॉल जी खराब झाली आहे ती रिपेअरिंग आणि सभागृहाचे दुरुस्तीकरण अशा कामाचा आपण इथे भूमिपूजन सोहळा पार पडलेला आहे. त्यामुळे निश्चितच येत्या काळामध्ये हा एक स्वच्छ असा भाग किंवा स्वच्छ असा सभागृह हे लोकांच्या उपयोगात येणार असं म्हणायला हरकत नाही आहे. त्यामुळे आमच्या सगळ्या नागरिकांच्या वतीने मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.